नमस्कार, लीना स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पंचामृत. हा पदार्थ आहे तो आजी पणजीच्या काळातला आहे, तो आता कालबाह्य होत चालला आहे. तर आपण त्याची रेसिपी बघूया, त्याला काय काय साहित्य लागते ते बघूया. चला. तेल, जिरं, मोहरी, हिंग, हळद, गरम मसाला, काळा मसाला पण वापरतात पण मी गरम मसाला वापरते. तिळाचं कूट, खोबऱ्याचं पूड, दाण्याचं कूट, गूळ, चिंच, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि पाणी. चला आता आपण गॅस पेटवूया. पेटवून घेऊ. तेल टाकूया. तेल तापले, आपण जिरं मोहरी टाकूया, हिंग टाकूया. गॅस जरा बारीक करू. हळद टाकते, कढीपत्ता, मिरच्या, फोडणीत थोडी कोथिंबीर, गरम मसाला. गरम मसाला तेलात डायरेक्ट टाकला तर तो जळून जाईल म्हणून मी पळीत घेतलाय. आता आपण तेलात मीठ टाकूया. आता पाणी टाकूया. चिंच टाकायची, गूळ टाकायचा, खोबऱ्याची पूड टाकायची, तिळीचं कूट, शेंगदाण्याचं कूट, ह्या जेवढ्या मी दाण्याचं कूट टाकलं, तिळीचं कूट टाकलं, खोबऱ्याचे जे टाकले कूट मी, हे सगळं मी पहिल्यांदा भाजून घेतलं आणि मग मिक्सरमधून त्याची पूड केलेली आहे. आता छान त्याला उकळी आलेली आहे. अजून थोडी उकळी येऊ देऊ, म्हणजे चिंच, गूळ आणि ते सगळं आपण टाकले कूट, त्याचा सगळ्याचा अर्क छान उतरेल आणि छान होईल चव त्याची. मग खोबऱ्याचं जे कूट टाकले ना, त्याच्याऐवजी तुम्ही खोबऱ्याचे काप पण टाकू शकता, पण मला हे असं सगळं टाकल्याने छान मिळून येतं आणि छान चव येते म्हणून मी असं टाकलंय. छान उकळलंय. आता आपलं पंचामृत तयार झालंय. हे गार झाल्यानंतर अजून घट्ट होईल आणि याची उकळी थांबल्यानंतर याला पूर्ण तेल सुटेल. आहे की नाही आपले आजी पणजी हुशार, त्यांनी काय छान छान पौष्टिक पदार्थांचा शोध लावलाय. मी आता गॅस बंद करते आणि आता आपण कोथिंबीर टाकूया. खायला घेऊया. अशा प्रकारे आपलं पंचामृत तयार झालंय. हे पंचामृत आपण वरण भाता बरोबर खाऊ शकतो आणि पोळी बरोबरही खाऊ शकतो. ही रेसिपी तुम्ही घरी करून बघा आणि माझी रेसिपी केलेली कशी वाटली तुम्हाला ते मला सांगा. तुम्ही घरी करून बघत असाल तर कमेंटमध्ये जरूर सांगा, म्हणजे मला प्रोत्साहन येईल करण्यासाठी की माझ्या रेसिपी आवडत आहेत सगळ्यांना. हे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.